नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. भारताने नुकतेच पाक समर्थित दहशतवादी कारवाईविरुद्ध ऑपरेशन सिंदूर यशस्वी केले. त्याचा जल्लोष आता सर्वत्र संपूर्ण देशामध्ये साजरा केला जात आहे. या निमित्ताने ऑपरेशन सिंदूरच्या जल्लोषासाठी ठिकठिकाणी तिरंगा रॅलीचे आयोजन केले जात आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी याचं आयोजन करण्यात आलं होतं. याच अंतर्गत दिग्रसमध्ये देखील तिरंगा भव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. या निमित्ताने सर्व पक्षीय शोभायात्राचे आयोजन करण्यात आले होते, आवाहन करण्यात आले होते. त्याला भरभरून असा प्रतिसाद लाभला. येथील छत्रपती राजे शिवाजी महाराज चौकामधून ही रॅली काढण्यात आली. यामध्ये मोठ्या संख्येमध्ये माजी सैनिक, विविध राजकीय पक्षाचे प्रतिनिधी, विविध संस्थांचे प्रतिनिधी आणि शहरातील मान्यवर मंडळी सहभागी झाले होते. शहराच्या मुख्य मार्गाने होऊन ही शोभायात्रा मुख्य बाजारपेठेतील जयस्तंभ चौकमध्ये जाऊन त्या ठिकाणी माजी सैनिकांचा सत्कार देखील करण्यात आला. दिग्रस येथील मानोरा चौकमध्ये असलेल्या शुद्ध शाकाहारी माई भोजनालयामध्ये एकदा अवश्य भेट द्या. स्वादिष्ट, रुचकर आणि शुद्ध शाकाहारी भोजनाकरिता माफक दरामध्ये या ठिकाणी सेवा उपलब्ध आहे.
ते ऑर्डरप्रमाणे सर्व शुद्ध शाकाहारी जेवणाची व्यवस्था इथे केल्या जाते. कमी मसाले, रुचकर व व्यवस्थित टापटीप जेवण देण्याची आम्ही एकसारखी म्हणजे व्यवस्था करण्याचा प्रयत्न करत असतो. तर आणि बाहेरगावी नागपूर, नांदेड सर्व ये येणारे ग्राहक आमचे जे आहेत त्यांचे आम्ही आभार मानतो. अकरा वर्ष पूर्ण झाली, बाराव्या वर्षात पदार्पण होत आहे. तरी आपल्या धन्यवाद. स्वच्छता, टापटीप, व्यवस्थितपणा आणि नीटनेटके जेवणाची जेवढी आपल्याच्यानं होते तेवढी व्यवस्था करण्याचा प्रयत्न आमचा सतत पुढे चालू राहील. एक वेळ अवश्य भेट द्या.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.